नाही, विद्यमान राजकीय परिस्थितीमध्ये आजचा निकाल हा अपेक्षितच होता. म्हणजे फार काही त्याच्यामध्ये वेगळं घडेल असं मला तरी वाटत नव्हतं, कारण की जी काही राजकीय व्यवस्था आज महाराष्ट्रामध्ये आहे ती पाहता हेच घडेल असं माझ्यासारख्या माणसाला वाटतं. उद्धव ठाकरे यांची बाजू निश्चितच भक्कम आहे, लोकांची सहानुभूती त्यांच्याबरोबर आहे आणि न्यायालयीनसुद्धा बाजू मला वाटतं सर्वोच्च न्यायालयामध्ये ते गेल्यानंतर निश्चितच त्यांना खरं अर्थाने ही लढाई फक्त काही त्यांची व्यक्तिगत लढाई असं मानायचं कारण नाही, ही लोकशाही टिकवण्यासाठी आणि खऱ्या अर्थाने कायद्याने जे अपेक्षित आहे, म्हणजे अँटी डिफेक्शन लॉ हा जो कायदा आला आहे देशामध्ये, त्या कायद्याचं संपूर्णपणे आजच्या निकालानंतर नेमकं जी अवस्था झालेली आहे ती फार वाईट आहे आणि त्यामुळे कायद्याचं राज्य हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे. उद्धव ठाकरे व्यक्ती म्हणून हा विषय नाही, तर संपूर्ण लोकशाहीतच धोक्यात या निमित्ताने निश्चितच येईल आणि म्हणून वाटतं की ते सर्वोच्च न्यायालयामध्ये ते गेल्यास त्यांना न्याय नक्की मिळेल अशी माझी धारणा आहे.
विधिमंडळाचा गटनेता म्हणून पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना मान्यता मिळालेली आहे या निर्णयामध्ये.
ठीक आहे ना, स्वाभाविक आहे ना, एखादा निर्णय त्यांना डिस्क्वालिफिकेशन केलंच नाही याचा अर्थ बाकी सर्व गोष्टी आल्याच त्याच्यामध्ये. त्यामुळे हां,
सर, डिस्क्वालिफिकेशन जरी नसलं केलं त्यांना, ना शिंदे गटाला केलं ना ठाकरे गटाला, दोन्ही गटाला डिस्क्वालिफिकेशन न करता फक्त प्रतोद आणि शिवसेना हे जसं निवडणूक आयोगाने सांगितलं त्याच पद्धतीने हा निकाल देण्याचा प्रयत्न आहे का, की त्यानुसारच त्यांनी म्हटलंय सगळं?
राजकीय खेळी काही प्रमाणात नक्कीच आहे म्हणावं लागेल ना. याच्यामध्ये आगामी काळामध्ये अजून काही लोक हाताला लागतात का असाही प्रयत्न असावा की काही नाकारत नाही. त्यामुळे मी याच्यावर अधिक भाष्य काही करणार नाही, परंतु हा निकाल अपेक्षितच होता.
पण त्यांच्याकडून असं देखील म्हटलं जातंय की आम्हाला दरवाजे उघडे, ठाकरे गटातले काही आमदार ज्यांना अपात्र केलं नाही त्यांच्यासाठी दरवाजे उघडे आहेत असं
कोणाला?
त्यांचे वकील पण ती प्रतिक्रिया देत आहेत.
बोलतात.
नाही, तेच म्हणतो ना, म्हणजे हे सगळी राजकीय समीकरणं राज्यामध्ये अजून काही बदलू शकतात का, यासाठी चाचपणीसुद्धा कदाचित या निकालानंतर होऊ शकते असं वाटतं मला.
सर, या सगळ्यानंतर महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरेंचं स्थान काय असेल सर?
विशेष करून काँग्रेसच्याच आमदारांना.
महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरेंचं स्थान काय असेल, कारण ते पक्षप्रमुख नाही आहेत आणि जागा वाटपावर या सगळ्या निकालाचा काय परिणाम होईल?
असं ते पक्षाचे नेते आहेत, ठीक आहे, टेक्निकली हा मुद्दा स्पीकरच्या लेवलला हा निर्णय झालेला आहे, न्यायालयीन प्रक्रिया काही संपलेली नाही आहे. त्यांना सर्वोच्च न्यायालय त्याच्यामध्ये जाऊन त्यांना आपली भूमिका मांडून त्यात शेवटी अंतिम निर्णय सर्वोच्च न्यायालयच घेईल ह्याच्यामध्ये जो घ्यायचा आहे तो. त्यामुळे उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीमध्ये त्याचे घटक पक्ष म्हणून त्यांचा पक्ष राहणारच आहे.
त्यांना चिन्ह वेगळं देण्यात आलेलंच आहे. त्याच्यामुळे तो विषय आता तसं काही अडचणीचा नाही आहे.
सर्वोच्च न्यायालयाकडनं.
शिवसेना विधिमंडळ पक्षाला यामध्ये अनन्यसाधारण महत्व दिसतं एकंदरीत या निर्णयामध्ये. आपण माजी मुख्यमंत्री आहात, काय प्रकाश टाकाल यावर?
कशाबद्दल?
शिवसेना विधिमंडळ पक्षाला फार महत्व दिलं गेलं आहे या निर्णयामध्ये एकंदरीत.
टेक्निकॅलिटीजवर गेलेला आहे. 2018चा त्यांची जी कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट आहे ती इलेक्शन कमिशनकडे त्यांनी नंतर त्यात बदल जे झाले, जुनीच घटना इलेक्शन कमिशनकडे आहे, झालेले बदल त्यांना कळवलेले नाहीत. या तांत्रिक मुद्द्यावर काही त्यांनी निष्कर्ष काढलेले आहेत. ठीक आहे, त्यात मला काय जोपर्यंत निकाल पूर्ण वाचून त्याचं विश्लेषण होत नाही तोपर्यंत ह्याच्यावर मी काही बोलणं उचित नाही, कारण त्याच्यामध्ये लीगल इश्यूज इन्व्हॉल्ड आहेत, त्यामुळे ह्याच्यावर मी अधिक भाष्य करणार नाही. पण as a matter of principle आपण जे म्हणतो की लोकशाही टिकली पाहिजे, आयाराम गयारामांचं जे काही राजकीय जे उलथापालथ होत राहते, माणसं येणारे आणि जाणारे, मला वाटतं ह्याला कुठेतरी लगाम लावता आला पाहिजे. ही भूमिका ही त्या कायद्यामध्ये अपेक्षित आहे. त्यामुळे.
सर सर शिंदे गुट के.